न्यायालयाने असा एक निकाल दिला आहे पोदिचेरी येथील एक प्रकरण आहे आईच्या जातीच्या आधारावरच मुलीला प्रमाणपत्र देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे यावर आपली काय प्रतिक्रिया आपलीही तीच मागणी होती सगळे सोयरे असतील किंवा आईच्या जातीवर प्रमाणपत्र मिळण्याची आपलीही मागणी होती या मागणीला संवैधानिक आधार मिळतोय असं यातून दिसतंय का शेवटी आपल्या नाट्यात आणि आपल्या रोचिनी जो परंपरेनुसार जो कुळात रुटीबिटी व्यवहार होतो ना त्या संदर्भात माझं म्हणणं आहे की सगळे सोयरे त्या पद्धतीनं लागू झालं पाहिजे आईची जात मुलाला लागायला पाहिजे जे आपल्या परंपरेनं आपल्या रूढी परंपरा आहेत पूर्वीच्या पिढ्यानं पारनं आलेल्या आपल्या काय म्हणते त्याला गोत्रातल्या आपल्या गणगोतातल्या त्या आईचं शंभर टक्के मुलाला जातीचं प्रमाणपत्र मिळायलाच पाहिजे आणि खरंच अभिनंदन करायला लागल माननीय सुप्रीम कोर्टाचं की त्यांनी हा आईच्या जातीचा निकाल दिला आहे की आईची जातसुद्धा मुलाला लागलीच पाहिजे आणि एकदम चांगला निर्णय त्यानुसार आता महाराष्ट्रातल्या सरकारनं किंवा फडणवीस सरकारनं सगळ्या वेळेची जी आपली अधिसूचना काढलेली आहे आम्ही दिलेल्या आमच्या व्याख्याप्रमाणे आता तिचीसुद्धा सुद्धा सरकारनं करावी या व्यक्त अशी मी मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आईची जात पण लागायला पाहिजे आणि सगळे सोयरीची अधिसूचना काढली मराठा आरक्षणाच्या संदर्भातली तिचीसुद्धा अंमलबजावणी होणं गरजेचं आहे